नमस्कार मंडळी, सातारकर खवय्ये या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पारंपरिक असा एक पदार्थ बघणार आहोत, त्याचं नाव आहे गुलगुले. त्यासाठी लागणारे साहित्य बघूया आपण. पारंपरिक गुलगुले बनवण्यासाठी लागणारे साहित्य बघूया. हे एक वाटी मी गव्हाचे पीठ घेतलेले आहे आणि हे गूळ विरघळून त्याचे पाणी बनवून घेतलेले आहे एक वाटी. चवीनुसार चिमटभर मीठ लागणार आहे आपल्याला. आणि हे एकच चमचा बेसन पीठ घेतलेलं आहे आणि सुंठ आणि वेलचीची पावडर घेतलेली आहे. हे मी आता गुळाचे पाणी ह्या मोठ्या भांड्यात काढून घेते. त्यामध्ये आपल्याला अगदी चिमटभर मीठ टाकायचं आहे आणि हा एक चमचा बेसन आहे ना ते, आणि सुंठ आणि वेलचीची पावडर टाकून घेऊया. आणि आता आपल्याला लागेल असं गव्हाचे पीठ टाकून घेऊ. तर यामध्ये आपल्याला जसं बसल ह्या पाण्यामध्ये जेवढे बसेल एवढे गव्हाचे पीठ टाकून घ्यायचे आहे. असे हलवत हलवत म्हणजे गुठळी होत नाही अजिबात. जेवढं बसेल एवढं टाकायचे आहे. आपल्याला जेवढे ब बसवायचे तेवढे त्यात पीठ बसवून घेऊ. अगदी पातळ पण नाही झालं पाहिजे हे. दोन प्रकारचे गुलगुले असतात, एक तळलेले आणि एक तव्यावर केलेले. आता मी तुम्हाला तळलेले दाखवते. अजून आपल्याला पीठ टाकावं लागेल. मी पीठ टाकून घेते. थोडं थोडं टाकत टाकत टाकायचे, आपल्याला जसे पाहिजे असे करायचे. हे बघा, हे असे आपल्याला असं पीठ बनवून घ्यायचं आहे. मी एक वाटी पीठ घेतलेलं, त्यामधलं एवढं पीठ शिल्लक राहिलेलं आहे. आणि आता आपल्याला अगदी एवढाच सोडा टाकायचा आहे त्यामध्ये आणि हलवून घ्यायचं. तिकडे माझं तेल तापलेलं आहे. एकाच दिशेने असे हलवून घ्यायचं आहे.
मस्त असं झालेलं आहे असं. आता हे आपण तेलामध्ये सोडून घेऊया. हे आपण गुलगुले असे सोडून घेऊया. हे असं मधोमधच सोडायचं आहे, म्हणजे गोल होते. ते बाजूला सरकलं की दुसरं सोडून घेऊ. असं मस्त गोल होते. असं मधोमध सोडायचं. खाण्यासाठी तयार आहे पारंपरिक असे गुलगुले. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.